दुसरीकडे सुरेश धस यांनी आणखी एक मोठा आरोप केलाय. बीडमध्ये महादेव ॲपच्या माध्यमातून घोटाळा करण्यात आलाय. एका व्यक्तीच्या नावे नऊ अब्ज रुपयांचा व्यवहार झालाय. ईडी मार्फत त्याची चौकशी करण्याची मागणी सुरेश धस यांनी केली आहे. पोलीस अधीक्षकांची भेट घेत त्यांनी ही मागणी केली. संतोष सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आक्रमक झालेले भाजप आमदार भाजप आमदार सुरेश धस यांनी आता आणखीन एक मोठा आरोप केलाय. बीड जिल्ह्यात महादेव ॲपच्या माध्यमातून घोटाळा झालाय. एकाच व्यक्तीच्या नावे नऊ अब्ज रुपयांचा व्यवहार झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची ईडी मार्फत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन केली आहे.
प्रकरण महादेव ऍपच्या बाबतीतलं आहे आणि माझ्या मतदारसंघातलं एक टोकाचं गाव आहे टेंभुर्णी. या टेंभुर्णी गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी नऊ नऊ अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय, नऊ अब्ज. आता तुम्ही म्हणता शंभर कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे. तर नऊ अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये, तर याच्यावरती कोणती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे, हे तुमचं उत्तर तुम्हीच द्या.